नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयामध्ये सावित्रीबाई फुले जयंती साजरी. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाचे प्रमुख पाहुणे श्रीमती रुक्माबाई लामसोंगे व प्रदीप मेश्राम यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मुलींच्या शिक्षणासाठी स्वतःचे पहिले महात्मा ज्योतिबा फुले यांच्याकडून शिक्षण घेऊन मुलींसाठी शिक्षणासाठी त्यांनी पुढाकार घेतला. यासाठी समाजाकडून होणारा छळ त्यांनी सहन केला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत प्रत्येक अडचणीचा सामना केला. अशा क्रांतीज्योती पहिल्या महिला शिक्षिका यांच्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय, महाजनवाडी, वानाडोंगरी येथे संस्थापक सदस्य रुक्माबाई लामसोंगे, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मेश्राम, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अतुल लामसोंगे, कनक लामसोंगे, खुशी लामसोंगे, शेखर गौरकर, भीमराव वानखेडे, मनीष सोनटक्के, विद्या पाटील, केशव घरजारे, डॉक्टर प्रज्ञा पाटील, अर्जुन चापले, सुनीता लामसोंगे प्रामुख्याने उपस्थित होते. त्याचप्रमाणे देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय येथे सुद्धा सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सदस्य सुनीलजी बोंदाडे, जिल्हा परिषदचे गटनेते दिनेशबाबू बंग, ग्रामपंचायत सदस्य जावेद महाजन, डॉक्टर पत्रकार अतुल लामसोंगे, हमीद सेठे, शफी सेठे, मोतीराम भाऊ कडू, दत्तात्रय अडाळकर, राजेश मोहोळ, सेवकराम इकार, शरद वज्रे, गजानन ढाकुलकर व संस्थेचे सचिव विठ्ठलजी कोहाड प्रामुख्याने उपस्थित होते. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या प्रवर्तक होत्या. त्यांना जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्र राज्यातील नायगाव, सातारा येथे झाला. सावित्रीबाई फुले आणि त्यांचे पती महात्मा. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.